नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं काळी गुढी उभारून सरकारचा निषेध. विधानसभा निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन भाजप प्रणित सरकारच्या वतीने जाहीर सभेतून देण्यात आले होते, परंतु आजपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नसल्याने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तहसील कार्यालय जाफराबाद येथे काळी गुढी उभारून लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार मंगेश साबळे यांना संघटनेचे अध्यक्ष मयूर बोर्डे यांच्यासह शेतकऱ्यांनी निवेदन दिले.
नाही तर महाराष्ट्रामध्ये मंत्रालयावर देखील आम्ही चालत जाऊ, हा सुद्धा इशारा आमचा या सरकारला आहे. आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की आपण तात्काळ शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे असं शासन दरबारी मांग तिथं मांडणी करावी, यासाठी तुम्हाला निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. आज गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाचा नवीन दिवस, परंतु या सरकारमधले जबाबदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येणार नाही असं सांगितल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर स्वाभिमानी शेतकरीने संघटनेने या सरकारच्या विरोधामध्ये आज शासनाच्या दारामध्ये काळी गुढी उभारून या सरकारचा निषेध केलाय. कर्जमाफी ही आमच्या हक्काची आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी ही झाली पाहिजे. कारण आताचे मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब आणि राज्यातील अनेक मंत्र्यांनी त्यावेळेला निवडणुकीपूर्वी घोषणा केली होती की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही करणार, आणि तो शब्द सरकारने पाळावा, महायुतीने तो शब्द पाळावा. आणि शेतकऱ्याची जर कर्जमाफी या सरकारने केली नाही तर या सरकारला आम्ही सोडणार नाही. या सरकारच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना शांत बसणार नाही, हे सुद्धा सरकारला आम्हाला विचार. कट करून घ्या. कर्जमाफी
झालीच पाहिजे,
अशी कशी होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अजित पवारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका.
वर पाय.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा या सरकारचा
विजय असो. विजय असो.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी या अजित पवारचं करायचं काय?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. खाली मुंडका वर पाय.
या अजित पवारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या अजित पवारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
शेतकऱ्याची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
उमेशराव बाईट घ्या.